कोरोना जनजागृतीसाठी मागील 71 दिवसांपासून नेवासा शहरामध्ये व्यंगचित्रांच्या माध्यमामधनं तसेच समाज प्रबोधन करणारी चित्र ही वृक्षांवरती, दगडांवरती रेखाटून समाज प्रबोधनाचं काम भरतकुमार उदावंत हे करत आहेत. त्यांच्या या कार्याचं मोठं कौतुक होत आहे. कोरोना जनजागृतीसाठी मागील 71 दिवसांपासून नेवासा शहरामध्ये व्यंगचित्रांच्या माध्यमामधनं सुरू केलेलं प्रबोधन आता ग्रामीण भागामधील वृक्षांसह दगडांवर देखील चित्र रेखाटून हे समाज प्रबोधनाचं काम येथील प्रसिद्ध चित्रकार भरतकुमार उदावंत करतायत. मार्च महिन्यामध्ये कोरोनाचा शिरकाव राज्यासह नेवासा तालुक्यात झाला आणि तेव्हापासनं कोरोना जनजागृतीसाठी समर्पक वात्रटिका, कविता, विनोदी व्यंगचित्राच्या माध्यमामधनं सुरू केलेलं प्रबोधन सोशल मीडियाच्या माध्यमामधनं मराठी, इंग्रजी, हिंदी लेखनामधनं प्रबोधनाचं काम त्यांनी सुरू केलं. मागील 70 दिवसामध्ये 150हून अधिक चित्र आणि 100हून अधिक कवितांच्या माध्यमामधनं त्यांनी प्रबोधन केलंय. कोरोना विषाणूनं बाधितांचा आकडा वाढू लागलाय, त्यामुळे शहरामधनं ग्रामीण भागात कोरोनाचा शिरकाव होऊ लागलाय. त्यामुळे जनजागृती ही केली पाहिजे या उद्देशानं उदावंत यांना एक कल्पना सुचली की आपण जनतेचं प्रबोधन केलं पाहिजे. त्या दृष्टीनं रस्त्याच्या कडेला असणाऱ्या झाडांवरती त्यांनी चित्र रेखाटली, तर जाणाऱ्या येणाऱ्या नागरिकांपर्यंत कोरोना जनजागृतीचा संदेश यामुळे लवकर पोहोचेल या दृष्टीनं हे काम सुरू झालं. त्यानंतर त्यांनी परिसरामध्ये फिरता फिरता रस्त्याच्या कडेला काही मोठे दगड त्यांना दिसले आणि त्यांनी त्या दगडांवरती संदेश लिहिण्याचं ठरवलं. झाडांप्रमाणे यामध्ये देखील आपण लवकर जनतेपर्यंत संदेश पोहोचवू शकतो आणि त्यासाठी त्यांनी हा छोटासा प्रयत्न सुरू केला आणि हा प्रयत्न नागरिकांच्या कौतुकाचा विषय ठरलाय. कोरोना जनजागृतीसाठी शासनाच्या सूचनेचं पालन होण्यासाठी श्री उदावंत यांनी रात्रंदिवस निस्वार्थी भावनेनं आपलं कार्य सुरूच ठेवलं. स्वखर्चानं ते समाज प्रबोधन करतायत. प्रबोधनामधनं कोरोनाविषयी जनजागृती ते करत आहेत आणि हे सगळं करत असताना त्यांनी मास्कचा वापर केलाय. वारंवार त्यांनी हात स्वच्छ धुतले आहेत, गर्दी टाळली आहे, सुरक्षित अंतर ठेवलंय आणि हा सगळा संदेश त्यांनी त्यांच्या चित्रामध्ये देखील दिला आहे. त्यांनी व्यसनमुक्ती, स्त्रीभ्रूण हत्या, स्वाईन फ्लू, ग्रामस्वच्छता अभियान, मतदानाचं कर्तव्य आणि या विषयावरती तालुक्यासह राज्यभरामध्ये चित्रांच्या माध्यमामधनं जनजागृती केली आहे. त्यांच्या उपक्रमाला सोशल मीडियामधनं राज्यभर प्रतिसाद मिळतोय. त्यांचं हे प्रबोधन समाजहिताच्या दृष्टीनं महत्त्वाचं आहे आणि चर्चेचा विषय ठरत आहे. समाजहितासाठी जनजागृतीचं काम चित्रांच्या माध्यमामधनं अनेक वर्षांपासून ते करतायत. कोरोनासारख्या भयावह रोगापासून समाजानं दूर राहावं यासाठी मागील 71 दिवसांपासून विविध माध्यमांमधनं हे जनजागृतीचं काम त्यांचं सुरू आहे.
मी चित्रकार भरतकुमार उदावंत नेहमीच नेहमीच समाज प्रबोधनाचे काम करत आलो. माझ्याबरोबर माझा शिष्य रवी भागवत हा पण चांगल्या प्रकारे माझ्याबरोबर काम करतो. ज्यावेळेस हे कोरोना संसर्गाची बाधा देशामध्ये आली त्यावेळेस लॉकडाऊन जाहीर झालं आणि मला प्रबोधन करायची तर मनातून खूप इच्छा होती. मग त्यावेळेस मी म्हटलं व्हॉट्सअप, फेसबुक आणि इंस्टाग्रामच्या माध्यमातून मी वात्रटिका, कविता या छंदातून ते अक्षरलेखनातून संदेश देण्याचा प्रयत्न केला आणि त्याला राज्यभर वाहवा प्रसिद्धी मिळाली. त्याच्यानंतर असाच लॉकडाऊन बराचसा काळ राहिला. तर माझ्या या अथक 84 दिवसाच्या प्रयत्नामध्ये ज्यावेळेस लॉकडाऊन शिथिल झाला त्यावेळेस मला वाटलं आता जनतेमध्ये वर्दळ, नागरिकांची वर्दळ जास्तच वाढली, किराणा दुकान इकडं तिकडं. त्यामुळं मला वाटलं मग आपण जनतेच्या जवळ कसं जाऊ. मग रस्त्याने येताना मला काही झाडं दिसली, त्या झाडावर संदेश देण्याचा प्रयत्न केला. काही दगडं दिसली, त्या दगडावर लिहिण्याचा प्रयत्न केला. त्या माध्यमातून मी लोकांपर्यंत जाण्याचा माझा प्रयत्न आणि लोकांनी त्या त्या गोष्टीची दखल घेऊन या कामाचे माझं खूप कौतुक केलं.
शंकर नाबदे, C24 तास, नेवासा. सबस्क्राईब करा C24 तास यूट्यूब चॅनलवर आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा सर्वात पहिले आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी.